नमस्कार, F C Live मध्ये आपले स्वागत. गणेशोत्सवासाठी वसई विरार महापालिका सज्ज. आयुक्त अनिलकुमार पवार यांनी सुरक्षेच्या व उपाययोजनांचा आढावा घेतला. गणेशोत्सवाच्या स्वागताची जय्यत तयारी वसई विरार शहर महापालिकेने केली आहे. शनिवारी गणरायाचे आगमन होत आहे. या पार्श्वभूमीवर वसई विरार शहर महापालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार यांनी गुरुवारी विसर्जन स्थळी केलेल्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी आयुक्तांनी विविध सूचना देऊन गणेश भक्तांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधितांना दिले. मागील वर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा केला जाईल, असा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केला आहे. वसई विरार शहर महापालिकेतर्फे दरवर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जात असून, मागील वर्षी महापालिकेचा पर्यावरणपूरक गणेशोत्सवात मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रात अव्वल ठरला होता. एकूण विसर्जनाच्या पासष्ट टक्के विसर्जन हे कृत्रिम तलावात करण्यात आले होते. यंदा देखील पालिकेने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जय्यत तयारी केली आहे. त्यासाठी अठ्ठावन्न ठिकाणी एकशे पाच कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहेत. याशिवाय दोन बंद दगडखाणींच्या ठिकाणी विसर्जनाची सोय करण्यात आलेली आहे. तसेच यंदा विसर्जनासाठी स्वयंचलित कन्व्हेअर बेल्टची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. बंद दगड खाणीतील पाण्यात विसर्जन करण्यासाठी मोठे मनुष्यबळ लागते, याशिवाय वेळ लागतो. त्यावर उपाय म्हणून यंदा महापालिका इलेक्ट्रिक कन्व्हेअर बेल्टचा वापर करणार आहे. यामुळे गणेश मूर्तीचा विसर्जनाचा वेग वाढणार असून वेळेचीही बचत. शुक्रवारी वसई विरार शहर महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांनी विसर्जन स्थळावरील मूर्ती संकलन केंद्रे, वैद्यकीय मदत कक्ष, आरती स्थळे आदींची पाहणी केली. विसर्जन स्थळांवर जीवरक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. विसर्जन स्थळांवर निर्माल्य कलश ठेवण्यात आले असून त्यापासून खनिर्मिती केली जाणार आहे. दिवाबत्ती, मंडपे, सुरक्षेच्या उपाययोजनांचाही आयुक्तांनी आढावा घेऊन मौलिक सूचना केल्या. विसर्जनस्थळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विजेच्या जोडण्या योग्य पद्धतीने करून घेण्यात आल्या आहेत. यापूर्वीच आयुक्तांनी वाहतूक पोलीस, स्थानिक पोलिसांशी समन्वय साधून वाहतूक कोंडी होणार नाही, तसेच विसर्जनस्थळांवर शिस्तबद्ध पद्धतीने विसर्जन कसे होईल याचे मार्गदर्शन केले आहे. महापालिकेचा नियंत्रण कक्ष चोवीस तास कार्यान्वित करण्यात आला आहे. आम्ही गणेशोत्सवासाठी जय्यत तयारी केली असून भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची आम्ही खबरदारी घेत असल्याचे आयुक्त श्री अनिलकुमार पवार यांनी सांगितले. या पाहणी दौऱ्यादरम्यान उपायुक्त नानासाहेब कामठे, उपायुक्त समीर भूमकर, सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर, सहाय्यक आयुक्त निलाक्षी पाटील, उप अभियंता सतीश कुमार सूर्यवंशी आणि इतर अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्व गणेश भक्त तसेच सर्व पदाधिकारी आणि विविध पक्षांचे पदाधिकारी, नागरिक या सर्वांना मी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी तसेच पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा करण्यासाठी वसई विरार महापालिका मागील दोन वर्षापासून सातत्याने प्रयत्न करीत आहे. त्या प्रयत्नांचाच एक भाग म्हणून शहरामध्ये जागोजागी आपण कृत्रिम तलाव याची निर्मिती केलेली आहे. या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून अठ्ठावन्न स्थळं नक्की केलेले आहेत आणि या अठ्ठावन्न स्थळांमध्ये एकशे पाच एवढ्या मोठ्या संख्येने कृत्रिम तलावाची निर्मिती महापालिकेच्या माध्यमातून करण्याचं काम सुरू कर सुरू झालेलं आहे. आणि या कृत्रिम तलावामध्ये सर्व गणपती मंडळं, घरगुती गणपती उत्सव साजरा करणारे नागरिक आणि पदाधिकारी यांनी कृत्रिम तलावामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यास त्यानिमित्ताने जलप्रदूषण आपल्याला टाळता येणार आहे. त्याचप्रमाणे निर्माल्य निर्माल्य जमा केल्यास आपल्याला कंपोस्ट खताची निर्मिती होणार आहे.
मध्ये देखील आपण कलशा.
मागील वर्षाचा अनुभव लक्षात घेता चौतीस हजारापेक्षा जास्त गणपती बाप्पा किंवा गणेश मंडळांच्या माध्यमातून गणपती बाप्पाचं स्थापना झालेली होती आणि त्यानंतर साधारणतः एकवीस हजारापर्यंत म्हणजे पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त गणपती बाप्पांचं विसर्जन हे कृत्रिम तलावामध्ये झालेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मागील वर्षी साधारणतः एकवीस टक्के एवढे गणपती बाप्पा शाडूच्या मातीचे बनवण्यात आले होते आणि त्याचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये झालेलं होतं. त्यामुळे आपले जे नैसर्गिक तलाव आहेत, नैस नैसर्गिक पाण्याचे स्रोत आहेत, त्या ठिकाणचं जलप्रदूषण टाळण्यामध्ये बऱ्यापैकी सहभाग नागरिकांनी, गणपती मंडळाने नोंदवलेला होता. आणि जे निर्माल्य निर्माल्य कलशामध्ये जमा झालेलं होतं त्याच्या माध्यमातून साधारणतः चार हजार आठशे किलो एवढं खत निर्मिती केलेली होती. आणि यामध्ये महिला बचत गटांचा देखील खूप मोठा सहभाग आम्हाला लाभला होता. या वर्षी देखील मागील दोन वर्षाप्रमाणेच पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा होईल याकरता महापालिका कटिबद्ध आहे. आणि सर्व नागरिक असतील, गणपती मंडळं असतील, पदाधिकारी असतील, विविध पक्षांचे पदाधिकारी असतील, यांचं योगदान, यांचं सहकार्य या कामी लागणार आहे, जेणेकरून मागील वर्षापेक्षा जास्त संख्येने आपले गणपती बाप्पांचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये होईल आणि पर्यावरणाच्या रक्षणाकरता आपण खारीचा वाटा उचलू, असं या ठिकाणी मी सर्व नागरिकांना, गणपती मंडळांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना महापालिका आयुक्त म्हणून आवाहन करीत आहे.